श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 17 ऑगस्ट. आजचे बोधवचन: भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंच करा, तो खात्रीने सुखाचा होईल. श्रीराम. परमार्थ आणि प्रपंच या दोन परस्पर विरोधी गोष्टी आहेत अशी एक भ्रामक कल्पना जनमानसात खोलवर रुजलेली आहे. प्रपंचाचा त्याग करून वनात तप करणारे काही साधक आहेत, काही ब्रह्मचर्य पालन करणारे साधक आहेत, काही संन्यासीही आहेत. असे तपस्वी, ब्रह्मचारी आणि संन्यासी यांच्याप्रमाणे प्रापंचिकही उत्तम प्रकारे परमार्थ करून भगवत रूप होऊ शकतात, हे वास्तव अनेक संतांनी आचरणाने सिद्ध केले आहे. अशा प्रापंचिक भक्तांचा वर्गही इतरांच्या तुलनेने मोठा आहे. परमार्थासाठी प्रपंच त्याग आवश्यक आहे असे मुळीच नाही आणि असा त्याग करणे हे भगवंतालाही अभिप्रेत नाही. विश्वनिर्मितीचा हा भव्य पसारा भगवंतानेच मांडला आहे. त्याची इच्छा आहे तोपर्यंत तो चालावा ही भगवंताची इच्छा आहे. प्रपंचाचा त्याग सगळ्यांनीच केला तर स्वजातीवर्धन आणि उदरभरण या प्राथमिक गरजाही पूर्ण होऊ शकणार नाहीत. विश्वाचा गाडा चालणार नाही. गीतेत असे स्पष्ट सांगितले आहे की सहयज्ञाः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम एष वोस्त्विष्टकामधुक. म्हणजे ब्रह्मदेवाने यज्ञ म्हणजे कर्म आणि प्रजा या दोन्ही गोष्टी बरोबरच निर्माण केल्या. यज्ञ म्हणजे कामधेनूप्रमाणे प्रजेची इच्छा पूर्ण करणारा आहे. म्हणून यज्ञ म्हणजे कर्म टाळता येणार नाही. मानवाच्या अस्तित्वाचे साधन म्हणजे कर्म आहे.
ते टाकून म्हणजे प्रपंच सोडून सगळ्या प्रजेने पळ काढल्यावर ईश्वर कार्यच थांबेल. उलट प्रापंचिकाचा गृहस्थाश्रम हा ब्रह्मचर्य, वानप्रस्थ आणि संन्यास या आश्रमांचा आधार आहे. प्रपंच आणि परमार्थ एकमेकाला पोषक आहेत. पण युक्तीने प्रपंच केला पाहिजे. युक्तीने म्हणजे भगवंताचे स्मरण ठेवून, भगवंताला कर्ता समजून तो प्रपंच अनासक्त वृत्तीने केला पाहिजे. मी देह ही संकुचित वृत्ती म्हणजे प्रपंच होय. मी भगवंताचा अंश आहे, मी तोच आहे, ही वृत्ती म्हणजे परमार्थ होय. देह प्रपंच करील आणि मन भगवत चिंतन करेल म्हणजे प्रपंच हाच परमार्थ होईल. मळ्यात काम करताना, मडक्यांसाठी माती तुडवताना, दागिने घडवताना, हजामत करताना, शेले विणताना, गुरे राखताना, मृत जनावरे सोलताना, धुणे भांडी करताना, असे कोणतेही काम देहाने करताना संतांनी namsmaran सोडले नाही. भगवंताच्या दर्शनाच्या आड प्रापंचिक काम आले नाही. किंबहुना इतक्या श्रद्धेने आणि निष्ठेने namsmaran केले की भगवत दर्शनानंतरही namsmaran थांबले नाही. तुकारामांचा हा मजेशीर अभंग भक्तीचे रहस्य सहज सांगून जातो. किंबहुना भक्ती ही मुक्तीच्याही पलीकडली पाचवी अवस्था आहे. भक्तीला मुक्तीचाही अटकाव नाही. अभंग असा आहे. आधी होता वाघ्या, दैवयोगे झाला पाग्या, त्याचा यळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. आधी होती दासी, पट्टराणी केले तिसी, तिचे हिंडणे राहीना, मूळ स्वभाव जाईना. आधी होता संतसंग, तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राहीना, मूळ स्वभाव जाईना. प्रपंचात राहून तुकारामांनी असे namsmaran केले की मुक्तीनंतरही ते थांबले नाही. namsmaran आने देहात काहीच बदल होत नाही, देह तोच राहतो.
सूक्ष्म देह म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे भगवंताप्रमाणे सर्व व्यापी होतात. देह सानिध्याने आलेले क्षुद्रत्व जाते. भगवंताप्रमाणे जीवन परमानंद रूप होते. म्हणून भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंच करा, तो खात्रीने सुखाचा होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.